येणाऱ्या काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये ज्या निवडणूक होतील, जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, या निवडणुका स्वबळावर लढणार की महाविकास आघाडी म्हणून लढणार?
या संदर्भामध्ये जिल्हा अध्यक्ष आणि ब्लॉक अध्यक्ष यांना आम्ही त्या संदर्भात निर्णय घेण्याच्या अनुषंगाने सशक्त स्वरूपामध्ये अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्या सर्वांशी चर्चा करून प्रदेश पातळी त्याच्यावर शिक्कामोर्तब करेल. मात्र या संदर्भातील निर्णय हा स्थानिक पदाधिकाऱ्यांना घेतला.
सत्तेत भाजप सरकार म्हणजे मोठ्या संख्या बहुमत घेऊन सत्तेत आला, परंतु आता आपण जे बघतो की मूळ प्रश्न बाजूला पडून नागपूरची आत्ताची दंगल असेल किंवा औरंगजेबाच्या कबरीपासून असे वेगळे मुद्दे ते धार्मिक ध्रुवीकरण करतील अशा पद्धतीचे मुद्दे घेऊन सत्ताधारी पक्ष राजकारण करत आहे, तर याचं आव्हान काँग्रेस कसं पेलणार आहे आगामी काळात?
सद्भावना लयास गेलेली आहे. मंत्रिमंडळातील सदस्य जे आहेत ते कुठेतरी चेतावणी करून भाषण करत आहेत. वास्तविक पाहता 237 38 जागा त्यांच्याजवळ असल्यावर, केवळ विरोधी पक्षात 50च आहे, बाकी सगळे आमदार 288 पैकी हे त्यांच्याजवळ असल्यावर, केंद्रात त्यांचं सरकार असल्यावर ते निवडणूक झाल्यावर त्यांनी विकासाचे काम केले पाहिजे, शांतता नांदवण्यासाठी काम केलं पाहिजे. मात्र ते दंगली जे भडवत आहेत त्याच्या मागे स्पष्ट कारण आहे यांच्या हा जो उद्योगपतींच्या घशात महाराष्ट्र टाकण्याचा जो डाव आहे तो लोकांच्या नजरेस येऊ नये, हा सर्वात मोठा त्याचा भाग आहे. आणि स्वतःचं जे फेल्युअर आहे, निवडणुकीच्या काळात त्यांनी दिलेले आश्वासन बघा की कर्जमाफी करू, ती केली नाही. लाडकी बहिणा 1,500वरून 2100 करू, केलं नाही. नोकऱ्या देऊ, त्या केल्या नाहीत. जेव्हा नरेंद्र मोदी साहेब जेव्हा 2014ला पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देऊ सांगितलं. मग आता 12 वर्ष होत येतील, मग 24 कोटी नोकऱ्या दिल्या का त्यांनी? या सगळ्या प्रश्नांवरून त्यांना कुठेतरी लक्ष विचलित करायचं आहे आणि त्याकरता हा महाराष्ट्र जो आहे हा जाळण्याचं काम या सरकारच्या वतीने होत आहे. त्यांनी कृपा करून असे हा समाज नाचवण्याचे आणि देशात अशांत करण्याचे प्रयत्न करू नये. याला संपूर्ण जबाबदार हे सरकार आहे. दंगली घडून आणण्याकरताही सरकार जबाबदार आहे आणि पोलीस प्रशासन रद्द जे पोलीस प्रशासन जे निकामी ठरत आहे त्यांच्याबद्दल कोणी दखल घ्यायला तयार नाही, कुठला धाक या महाराष्ट्रातल्या माणसाला राहिला नाही, याकरता ते जबाबदार आहे. त्यांनी पोलीस विभाग जो आहे त्याचं प्रशासनामध्ये दुरुस्ती करावी आणि हा चेतावणीखोर जो वृत्तीने त्यांचं सरकारमधील अनेक लोक काम करतात आहे त्यांना आवाज आला.
2014 साली पालघर जिल्हा हा ठाणे जिल्ह्यामधून स्वतंत्र झाला, म्हणजे वेगळा करण्यात आला. ज्या कारणासाठी तो वेगळा केला, पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे. इथल्या रस्त्यांची किंवा इथल्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची असो, कुपोषण असो, अनेक मुद्दे आहेत ज्याच्यासाठी हा विकासासाठी जिल्हा वेगळा करण्यात आला. मात्र कोट्यावधी रुपये आतापर्यंत वेगवेगळ्या विभागात म्हणजे रस्त्यांसाठी असतील, पाण्यासाठी असतील, जलजीवन मिशन योजना सध्या जी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च झाला, पण भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. याच्यासाठी विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस कुठेतरी कमी पडतोय का?
इथे जेव्हा जिल्हा केला त्याच्या संदर्भामध्ये काँग्रेसचं अनन्यसाधारण आणि मोठं योगदान या नियोजनामध्ये होतं. मात्र दुर्दैवाने 2014 नंतर हा याच अपेक्षेने केला होता की इथे पालघर जो आहे हा दुर्लक्षित राहू नये, प्रशासकीय दृष्टिकोनातून हा सतर्क राहावा, इथल्या माणसाला ताबडतोबीनं प्रशासकीय सर्व सोयीसुविधा या मिळाव्यात, भ्रष्टाचार होऊ नये, दुर्लक्ष होऊ नये करता हा निर्णय, महत्वाकांक्षी निर्णय हा काँग्रेसनी घेतला होता. मात्र तदनंतर 2014ला सत्तांतर झालं आणि 2014 ते 19 भारतीय जनता पार्टी या ठिकाणी राहिली. नंतरच्या काळात महाविकास आघाडी जरूर झाली, पण कोरोनामध्ये काळ चालला गेला आणि त्याच्यानंतर आतापर्यंत पुन्हा आम्ही विरोधात आहोत. त्यामुळे सत्ताधारी म्हणून बघितलेलं काँग्रेसचं जे आमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण करू शकलो नाही. हा एक नियतीचा कुठेतरी असणारा डाव आहे. आणि राहता राहिला प्रश्न या भ्रष्टाचाराने या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवत असताना आता जनआंदोलनाच्या दिशेने आम्हाला जावं लागणार आहे. कारण हे सरकार जे आहे हे मूक, बहिरं आणि आंधळ आहे. कोणी कितीही ओरडा काही यांच्यावर फरक पडत नाही. अशा प्रकारचं एक वृत्ती असल्यामुळे आगामी काळात हा संघर्ष आम्ही तीव्र स्वरूपामध्ये करून या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडू.
सर, आपण प्रदेशाध्यक्ष झालात, पण काँग्रेस पक्ष हा कायम सत्तेत राहिल्यामुळे एक संघर्ष करण्याची जी एक लढाऊ बाणा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये दिसत नाही. आपल्यासारख्या कार्यकर्त्याच्या हाती आता प्रदेशाध्यक्ष आलेला आहे, तर या पुढच्या काळात हा संघर्ष एका राजकीय संघर्षाबरोबर विचारांचा सुद्धा संघर्ष असणार आहे, तर आपली लढाई कशी असेल?
निश्चित विचाराची लढाई करत असताना कुठल्याही प्रकारची तडजोड ही काँग्रेस पक्ष स्वीकारली नव्हती आणि स्वीकारणार नाही. आणि आमच्या पुढे जे मांडून ठेवलंय तो संघर्ष आहे. कारण सभ्य सुसंस्कृत विरोधी पक्ष म्हणून आम्हाला वावरण्याची संधी यासाठी नाही, कारण सत्ताधारी हे उन्मत्त आहे, मगरूर आहे आणि त्यांचं बुलडोजर राज आहे. माझ्यात मी न केलेलं वक्तव्य माझ्या तोंडी घालून मला राष्ट्रद्रोहासारख्या गुन्ह्यामध्ये अटक करण्याच्या अनुषंगाने दिलेल्या धमक्या असतील किंवा अजून तो धमक्यांचा दर्प असणाऱ्या जे काही स्टेटमेंट केले गेले ते त्याचं उदाहरण आहे. मात्र आम्ही कुठल्याही प्रकारे यामध्ये आमच्या वैचारिक स्पष्टता आमच्यात आहे आणि त्यासाठी संघर्षाची भूमिका आमचा प्रत्येक कार्यकर्ता घेईल हे आगामी काळात आपल्याला निश्चित दिसेल.
आज तुम्ही वाड्यामध्ये आलेत पहिल्यांदाच आणि ज्या रस्त्याने तुम्ही आले तो रस्ता हा वाडा भिवंडी महामार्ग वाड्याला जोडणारा एकमेव महामार्ग आहे. इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज आहे आणि रस्त्यावरती कोट्यावधी रुपये खर्च झाले आहेत, भ्रष्टाचारही मोठ्या प्रमाणात झालेला आहे. याच्या संदर्भात तुमची काँग्रेसची काय भूमिका असणार?
आम्ही त्यासाठी ती रस्त्यावर केलेला पैसा गेला कुठे म्हणून ती दुर्बीण जी आहे ते आमचे जिल्हाध्यक्ष शासनाला किंवा पालकमंत्र्याला दुर्बीण नेऊन देतील, भिंग नेऊन देतील की बघा की पैसे कुठे गेले. त्यामुळे अशाच प्रकारचे मार्मिक काही गोष्टी घेतल्याशिवाय वास्तविक पाहता एवढा मोठा भ्रष्टाचार आणि काम न होता बिल काढण्याच्या ज्या आलेल्या तक्रारी आहेत याची साधी चौकशी होत नाही. त्यामुळे यांना कुठल्याही प्रकारे काही देणं घेणं नाही. आणि उद्योगपतींच्या इशाऱ्यावर म्हणजे या ठिकाणचे जे अधिकारी आहेत हे भारतीय संविधानाच्या अधीनस्थ राहून काम करतात का जे इंडस्ट्रियलिस्ट उद्योगपती जे आहेत या उद्योगपतींचे खाजगी नोकर म्हणून पगारदार म्हणून काम करतात, हाही एक प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपात या निमित्तानं उपस्थित होतो आणि त्याचमुळे हा इथला अनागोंदी कारभार चाललाय आणि याकडे शासनाचं पाठबळ आहे, हा सर्वात दुर्दैवी भाग. Thank you.